नमस्कार मित्रांनो, मी मैथिली प्रशांत मोरे. मी एक शिक्षिका आहे आणि काहीजण मला यूट्यूबवर माझ्या प्रार्थना व्हिडिओंमुळे ओळखतात, तर काहीजण मला नाचताना पाहतात. पण आज मी तुम्हाला एक छोटंसं खरं मनापासूनचं कथन सांगणार आहे. मी त्रेचाळीसव्या वर्षी का नाचायला सुरुवात केली. लहानपणापासून मला नाच, गाणं, भक्ती याची खूप आवड होती. पण आयुष्याच्या प्रवासात घर, जबाबदाऱ्या, काम यामुळे माझं स्वतःकडे लक्षच उरलं नाही. वर्षानुवर्षे गेली आणि आतल्या आत नाचाची इच्छा मात्र तशीच होती. गाणं लागलं की आपोआप पाय हलायचे. मंदिरात गेलं की तिथल्या ढोल ताशाच्या आवाजाने किंवा तिथे लागलेल्या कुठल्याही गाण्याने, भक्ती गाण्याने सुद्धा नाचावंसं वाटायचं. पण मनात प्रश्न यायचा, आता उशीर झालाय का? एके दिवशी मी स्वतःलाच विचारलं, का नाही, आत्ता का नाही? हो, माझं वय त्रेचाळीस आहे, पण माझ्याकडे अनुभव आहे, भक्ती आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धैर्य आहे. मग मी यूट्यूब व्हिडिओ बनवायची सुरुवात केली. सुरुवातीला प्रार्थना, मग नाच, मग ब्लॉग आणि हळूहळू मला जाणवलं, हे फक्त व्हिडिओ बनवणं नाही आहे, ही माझी ओळख आहे, माझा आनंद आहे आणि तुमच्यासारख्या लोकांशी जोडून घेण्याचा मार्ग आहे. हो, कधीकधी मला कमेंट्स मिळतात, आत्याबाई काय नाचताय या वयामध्ये, आत्याबाई तुमचे पाय दुखतील हो, या वयात तुम्ही नाचताय. खरं तर हे कॉमेंट्स वाचल्यावरती खूप वाईट वाटायचं, कारण की कॉमेंट्स करणाऱ्यांना मी घेतलेल्या परिश्रमाचे, कष्टाची जराशीही जाण नाही असं वाटायचं. पण नंतर मी स्वतः विचार केला, नाच हा वयाचा विषय नाही आहे. नाच म्हणजे आनंद, नाच म्हणजे स्वतःला व्यक्त करण्याचा एक मार्ग आहे. ती माझी हॉबी आहे, त्याच्यात मला आनंद आहे. जर माझ्या नाचामुळे किंवा माझ्या कथा ऐकून जरी एक जरी व्यक्ती स्वतःचं स्वप्न पूर्ण करायला धैर्य दाखवेल तर माझं काम सार्थक आहे. एखादा आपल्याला काय बोलतो म्हणून आपण आपली इच्छा, आपले हॉबी, आपला आनंद का सोडून द्यावा? नाही, आपल्याला प्रत्येकाला आपली हॉबी, आपला आनंद जोपासण्याचा हक्क आहे आणि त्याच्यामध्ये वयाचं बंधन नक्कीच येत नाही. म्हणूनच मी तुम्हा सगळ्यांना सांगू इच्छिते, तुमच्या मनात एखादं स्वप्न असेल, आवड असेल तर ती पूर्ण करण्यासाठी कधीही उशीर होत नाही. मी त्रेचाळीसव्या वर्षी सुरुवात केली, तुम्ही आज करू शकता. जर माझी ही कथा तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये लिहा तुमची लपलेली आवड किंवा स्वप्न कोणती आहेत आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या आयुष्यातील अजून एक छोटासा पण एक चांगला मजेदार किस्सा तुमच्याशी शेअर करणार आहे की मी शिक्षक व्हायच्या अगोदर काय होणार होते, किंबहुना कशाचं मी शिक्षण घेतलेलं आहे. तर माझा पुढचा व्हिडिओ बघायला नक्की तयार राहा. तोपर्यंत स्वतः स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.